मित्रांनो, असं म्हणतात की एखादा माणूस कितीही दुबळा का असेना, पण जेव्हा त्याच्या कुटुंबावर किंवा त्याच्या घरावर कोणाची वाकडी नजर पडते तेव्हा त्यात दहा हत्तींचं बळ येत असतं. होय मित्रांनो, असं घडलं एका माकडाच्या बाबतीत. त्याने चक्क एका सिंहाला चितपट केलंय. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही व्हायरल व्हिडिओमध्ये बघू शकता की एक सिंह गवताळ मैदानात बसलेल्या एका माकडाच्या कुटुंबावर हल्ला करतो. यावेळी माकड जोरजोरात किंचाळू ओरडू लागतात. हा आवाज ऐकताच थोड्या अंतरावरून एक माकड धावत येतं आणि सिंहावरच हल्ला उलटवून देतं. आता सिंह पण जंगलाचा राजा आहे म्हटल्यावर असा चटकन हातातील शिकार सोडून देणार नाहीच, पण तरीही सिंहासमोर ते माकड कडवी झुंज देतं. विश्वासही बसणार नाही अशा वेगाने माकड सिंहावर हल्ला करून त्याला पळवून लावतं. सध्या या सिंहाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि सर्वच जण या माकडाच्या धाडसाचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.